या स्वातंत्र्यदिनी देऊया आयुष्याला नवं स्वातंत्र्य, वंध्यत्वापासून मुक्त होण्याचं.
DrNiteenGhorpade यांचे Inspiria Laparoscopy and I V F Research Centre घेऊन येत आहे मोफत वंध्यत्व उपचार आणि मार्गदर्शन शिबीर, पंधरा ऑगस्ट दुपारी बारा ते तीन. मोफत सल्लामसलत आणि आवश्यकतेनुसार मोफत सोनोग्राफीची सुविधा.
हे शिबिर त्या महिलांसाठी ज्या गर्भधारणेमध्ये अडचणींना सामोऱ्या जात आहेत, PCOD, एंडोमेट्रिओसिस, अनियमित मासिक पाळी किंवा इतर स्त्रीरोग आणि त्या पुरुषांसाठी ज्यांच्यात शुक्राणूंची संख्या किंवा गुणवत्ता कमी आहे.
ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त रुग्णांना पहिल्याच ivf उपचारात यश, इन्स्पिरियाच्या जागतिक दर्जाच्या उपचारासह. शिबिरात सहभागी होणाऱ्या जोडप्यांसाठी ivf package फक्त नव्याण्णव हजार रुपयांमध्ये. तुमचं नाव नोंदवण्यासाठी लगेच संपर्क करा बहात्तर बहात्तर नऊशे पंच्याण्णव सातशे सत्याहत्तर. पत्ता: Inspiria Laparoscopy and I V F Research Centre, Kundan petrol पंपाजवळ, नगर मनमाड रोड, राहाता, जिल्हा अहमदनगर. या पंधरा ऑगस्टला एका नव्या सुरुवातीचं पहिलं पाऊल टाका.